Nashik Mumbai महामार्गावर मुंडेगाव फाट्याजवळ भीषण अपघात घडलाय. इको गाडीवर सिमेंट पावडरने भरलेला कंटेनर उलटल्यामुळं 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार भरधाव वेगात असलेला सिमेंट पावडरने भरलेला कंटेनरच्या चालकाचे नियंत्रण सुटल्यानं समोरून येणाऱ्या इको गाडीवर सरळ जाऊन पडला. यामध्ये इको गाडी पूर्णपणे चुरडली असून गाडीतील 2 महिला आणि 2 पुरुष जागीच मृत्युमुखी पडले आहेत. कंटेनर इतक्या जोरात पुढे घसरत गेला की गाडी सुमारे काही मीटर फरफटत नेली गेली. घोटी पोलीस, महामार्ग पोलीस आणि जवळच्या टोल नाक्यावरील आपत्कालीन टीम काही मिनिटातच घटनास्थळी दाखल झाली होती. क्रेनच्या सहाय्यानं इको गाडीखालील अडकलेले मृतदेह बाहेर काढण्यात आले असून या भीषण अपघातामुळे काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मृत्यू झालेल्या सर्व व्यक्ती ह्या अंधेरी मुंबई येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती MH मराठीच्या हाती मिळाली आहे. ते सर्वजण रामदास बाबांच्या मठात गुरुपौर्णिमेनिमित्त दर्शनासाठी आले होते. दर्शन करून परतीच्या प्रवासाला निघाल्यानंतर ते हा दुर्दैवी अपघात झाल्याचं कळतंय. या घटनेमुळे परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, Nashik.